उदगाव येथील सांगली कोल्हापूर महामार्गावर कृष्णा नदीपात्रात कार कोसळून पती पत्नीसह तिघे जण जागीच ठार. उदगाव येथील सांगली कोल्हापूर महामार्गावर असलेल्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावरून चारचाकी कोसळल्याची घटना बुधवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास घडली. या अपघातात सांगलीचे पती पत्नीसह तिघेजण जागीच ठार झालेले आहेत. रात्री एकच्या सुमारास कोल्हापूरकडून सांगलीकडे येताना हा अपघात घडला. यामध्ये पती प्रसाद भालचंद्र खेडेकर वय वर्षे पस्तीस व पत्नी प्रेरणा प्रसाद खेडेकर वय वर्षे छत्तीस, दोघे राहणार मारुती रोड, गावभाग, सांगली व वैष्णवी संतोष नार्वेकर वय वर्षे एकवीस, राहणार आकाशवाणी केंद्रजवळ, सांगली अशी त्यांची नावे आहेत. तर समरजित प्रसाद खेडेकर वय वर्षे सात, वरद संतोष नार्वेकर वय वर्षे एकोणीस व साक्षी संतोष नार्वेकर वय वर्षे बेचाळीस, सर्व नारा राहणार सांगली हे गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी स्थानिक नागरिक व जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मृतदेह बाहेर काढण्यात आले. दरम्यान याच ठिकाणाहून आतापर्यंत तीन वेळा चारचाकी वाहने कोसळले आहेत. तर यामुळे या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.